बदलापूर शहरात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना आपल्याला दिसून येत आहे. बदलापूर गावात देखील आता मनोज ढिले यांच्या माध्यमातून दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत आहे. आपण बघू शकता, विविध कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी अनेक नागरिकांच्या उपस्थितीत दहीहंडी उत्सव पार पडत असताना आपल्याला दिसून येत आहे. अनेक युवकांनी देखील या दहीहंडी उत्सवात मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी सुप्रसिद्ध डौलारीन बाई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मनोज ढिले यांच्या माध्यमातून या ठिकाणी या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले.
हर हर घर में एक ही नाम.
या ठिकाणी गायनासकट या ठिकाणी गायन तसेच अनेक नृत्यांचं देखील आयोजन करण्यात आले.
आवाज येतोय तुमचा? हर हर घर में एक ही नाम.
मनोज ढिले यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या
अरे बदलापूर स्टेशन पर्यंत तरी आवाज आवाज नाही आवाज जरा बरं होतो.
गोविंदा पथक या ठिकाणी अनेक कलाकारांची
अरे हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय श्रीराम. No no no, थोडी थोडी. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा,
प्रतिक्रिया घेऊयात. काय सांगाल, काय जल्लोष आहे?
भारत का बच्चा बच्चा.
या दहीहंडी साजरा करताना आज मला 19 वर्ष पूर्ण झाले. मला यो मान मला मिळाला दहीहंडी साजरा करताना. असाच दहीहंडीचा साजरा मान मला मिळावा आणि सगळ्यांचा मला आशीर्वाद मिळावा हे शुभेच्छा देतो. आणि मला सगळेजण बघून मी भारावून झालेले.
किती पथक सकाळपासून येऊन?
माझ्याकडे आतापर्यंत 27 मंडळी होऊन गेलेले आहेत.
किती लास्ट, किती थरांची हायएस्ट किती?
आतापर्यंत 7 त्यांनी सलामीला तरामी दिलेले आहेत, 7 तराला असे टोटल 3 जण आलेले आहेत मंडळ. हां, आता त्याच्या
ओके, आणि काय आकर्षण काय आपल्या बदलापूर गावातलं दहीहंडीचं?
दहीहंडीचं आकर्षण गेलं, मी 19 वर्ष झाला दहीहंडी साजरा करतोय, तर सगळ्यांचे आशीर्वाद आहेत.
कोणकोणत्या कलाकारांची उपस्थिती, ऑर्केस्ट्रा कोणता आहे,
हां हां, आता ऑर्केस्ट्रा महेश भोईर आणि आता त्या अवनी पाटील आपल्याकडं आलेले आहेत.
काय आवाहन काय असणार आहे गोविंद? अर्थात धौलारीन बाई म्हणून ज्यांची ओळख आहे,
या ठिकाणी डौलारनबाई देखील आलेले आहेत. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
हो,
अगदी सोशल मीडियावर आम्ही नेहमीच पाहतो.
या इकडे इकडे.
काय सांगाल, नुकतंच तुमचं गाणं ऐकलं आणि आज बदलापूरकरांनी तुमचं गाणं ऐकलंय, काय सांगाल, कसं वाटली, कशी वाटली बदलापूरची दहीहंडी?
हो हो, सांगितलेत का? सांगितलेत का? सांगितले.
आमच्या भाषेत सांगू का?
हा, तुमचं.
या इकडे पुढे.
जाम भारी. आमची चॉकलेट खाल्ले, सगळं तुमच्या टीव्हीला दिसेल आता.
अच्छा,
मी अशीच जॉली आहो. आमचा समाज टिकाव म्हणून मनोज ढिले दादांनी प्रयत्न केले.
ना आमच्या प्रत्येक समाजाला, मराठी माणसाला एकत्र यावा आणि या दहीहंडीतून माणसाने, समर्थ माणसाने असमर्थाला सपोर्ट केला तर एक छोटासा बाल पण दहीहंडी फोडू शकतो. याचा अर्थ आपण समाजात राहतो तर एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे, आपण पुढे जाऊ शकतो. ह्यो त्याचा तात्पर्य आहे. मला तर जाम भारी वाटतं. तुम्ही बी तुमचं मत सांगणार आहात. असंच प्रेम राहू देत. धन्यवाद.
अर्थात काय पर्वणी, आता यापुढे गाणी आहेत की कसं काय?
अजून गाणी चालणार आहेत, थर लागतील, शेवट हंडी कोण फोडणार. सध्या तर थर लावले जात आहेत. प्रत्येकजण सलामी देत आहे, प्रत्येकाला मनोज दादा गिफ्ट देत आहेत, सन्मान चिन्ह देत आहेत. तर असं बरंच काही आहे आणि गाणी वाजत राहणार आहेत.
अर्थात तर आपण पाहतोय या ठिकाणी जल्लोष पाहायला मिळतोय.
या ठिकाणी डौलारणबाजी देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. लवकरच आता दहीहंडी या ठिकाणी फोडण्यात येणार आहे आणि याचीच उत्सुकता आता सगळ्या नागरिकांना या ठिकाणी लागून राहिलेली आहे. या ठिकाणी नृत्य असू द्यात, गाणी असू द्यात, अशा देखील विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक मंडळांनी या दहीहंडी उत्सवासाठी या ठिकाणी आपली हजेरी लावलेली आहे. मनोज ढिले यांच्या माध्यमातून ही हंडी लावण्यात आलेली आहे आणि बदलापूर गावातील अनेक युवकांनी या ठिकाणी ही हंडी फोडण्यासाठी गर्दी केली असल्याचे आपल्याला दिसून येते. बदलापूर गावात मनोज ढिले यांच्या माध्यमातून ही हंडी लावण्यात आलेली आहे आणि अतिशय उत्साह या ठिकाणी अनेक युवकांमध्ये आपल्याला दिसल्याचं पाहायला मिळतं. आता लवकरच ही हंडी फोडण्यात येणार आहे. कॅमेरामन साहिल वासह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.